आज आपल्याला बनवायची आहे कस्टर्ड जेली. त्याच्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलंय. आता हे दूध आपण पहिल्यांदा गरम करून घेऊया. आणि साहित्य बघा, हे साखर आहे. हे आपलं साधं दूध घेतलंय कारण कस्टर्ड पावडरमध्ये टाकायला लागेल ना, म्हणून कस्टर्ड पावडर आहे ही. आणि ही आगर आगर पावडर आहे. आता आपण हे दूध गरम होते तेव्हापर्यंत याच्यामध्ये कस्टर्ड पावडरमध्ये दूध टाकून घेऊया आणि ते मिक्स करून घेऊया. आता आपण साखर टाकूया त्याच्यामध्ये ना, 4 चमचे साखर टाकूया. आणि आता हे आहे ना कस्टर्ड पावडर आहे ना, ती पण अशी ढवळून ढवळून घेऊया आणि नंतर त्याच्यात टाकूया थोडं थोडं करून. दूध थोडं गरम व्हायला पाहिजे. आता हे थोडं थोडं करून ओतूया याच्यामध्ये. आणि ढवळत राहायचं, आता ते बुडाला बसते ना म्हणून. थोडंसं. आणि आता ही 2 चमचे आगर आगर पावडर टाकायची त्याच्यामध्ये. आणि आता ते पण ढवळत राहायचं. जरा गॅस कमी करायचा. आता हे आपलं रेडी झालंय. या बाउलमध्ये आता ओतून घेऊया आपण. आता ह्या बाउलमध्ये ओतलंय. आता थंड व्हायची वाट बघूया. आता ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. झाली कस्टर्ड जेली तयार झाली.
हे बघ, जेली तयार झाली. घ्या बसा जरा आता. घ्या आता कस्टर्ड जेली खाऊन बघा कशी झाली सांगा.
हम्म.
घ्या.
जेली खाऊन घ्या. मस्त झाले.
कशी झाली?
खूपच छान झाले.
मस्त आहे. हम्म.
एकदम छान.
दादा?
एकदम छान झाले, मस्त.